दसरा तामखडे आणि ऋषिकेश काळे ही कुस्ती बरोबरीने सुटलेली आहे.
4 नंबरची कुस्ती लागलेली 51,000 रुपयाला पैलवान ओंकार मदने, पैलवान रोहन जाधव, क्रांतिकुंडल बारामती कुस्ती केंद्र. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे स्मरणार्थ पैलवान तानाजी शामराव शिंदे तंटामुक्ती अध्यक्ष व महावीर दगडू शिंदे माजी सभापती पंचायत समिती विटा या दोघांची कुस्ती अनिल भाऊ बाबर आमदार यांच्या स्मरणार्थ 51,000 रुपयाला. या कुस्तीला पंच पैलवान बाळासो सावंत. या कुस्तीसाठी पंच आहेत पैलवान बाळासो सावंत.
कुस्ती 2 नंबर अलाउन्सिंग करा.
2 नंबर कुस्ती 1 लाख रुपये पैलवान अभिषेक देवकर, पैलवान उमेश चव्हाण, सौजन्य श्री तेजस काका सुलेंगरे, श्री योगेश सेठ काका सुलेंगरे, दिल्लीवाले सेठ, महाकाली शेती फार्मर बामणी.
महाकाली शेळी फार्म म्हणा.
2 नंबरच्या कुस्तीचे पैलवान तयारी करा, वॉर्निंग अप करा, अंग तापवून घ्या. अभिषेक देवकर बेनापूर, उमेश चव्हाण शवाकडा कोल्हापूर. 2 नंबरची कुस्ती टॉर्च जरा दाखवा. 2 नंबरची कुस्ती श्री तेजस काकासो लेंगरे व श्री योगेश शेठ काकासो लेंगरे, महाकाली शेळी फार्म बामणे यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. 1 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे 2 नंबरची, तर 1 नंबरची कुस्ती 1.5 लाख रुपये इनामाची.
पैलवान गणेश जगताप, राष्ट्रीय विजेता, आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्र पुणे ओ विरुद्ध पैलवान बिन्ना कुमार, हरियाणा केसरी. ही कुस्ती आनंदराव बजरंग शेळके सरपंच, पैलवान श्री अभिजित शिवाजी शिंदे उपसरपंच, श्री बाबासाहेब भीमसेन पाटील विद्यमान सरपंच व बशीर दादो मुलानी शेठ यांच्या वतीने ही कुस्ती पुरस्कृत आहे. एक नंबरची.
पैलवान आकाश गुजले कुंडल, पैलवान गणेश खडके कुर्डू. ह्या कुस्तीचे स्पॉन्सर आहेत चंद्रशेखर सदाशिव शिंदे शेठ बेंगलोर यांची 10,000 रुपयाची कुस्ती आहे. पैलवान आकाश गुजले हातवर करा. पैलवान गणेश खडके कुर्डू. ही कुस्ती चंद्रशेखर सदाशिव शिंदे शेठ बेंगलोर यांची 10,000 रुपयाची कुस्ती आहे.
आणि किरण जाधवनं कब्जा घेतलाय गौरव हजारेचा. किल्लीतून निघून जाण्याचा प्रयत्न गौरव हजारेचा.
2 नंबरच्या कुस्ती अभिषेक देवकर, बाळासाहेब शिंदे कुस्ती केंद्र बेनापूर, राजेंद्र वस्ताचा पट्टा बेनापूर, उमेश चव्हाण शाहूआखाडा कोल्हापूर. ही कुस्ती श्री तेजेश काकासो लेंगरे, श्री योगेश शेठ काकासो लेंगरे शेठ दिल्लीवाले, महाकाली शेळी फार्म बामणी यांची 2 नंबरची कुस्ती 1 लाख रुपयाची आहे. शेठ आपण आत यायचा आहे. या कुस्तीला सुनील मोहिते आपण वस्ताच म्हणून यायचा आहे आत.
नाही ते नव्हे, दुसरा पुढच्या देवकरच्या. आणि तुम्ही या इकडे समज
तुम्ही
हा कुस्ती फोटो घ्यायचा हवे, असं उभं राहा इकडे. इकडे इकडे येऊ पुढे.
हे या बाजूला उभा राहा, लाईन फोटो.
पैलवान आकाश गुजले कुंडल, पैलवान गणेश खडके कुर्डू ही कुस्ती स्पॉन्सर चंद्रशेखर सदाशिव शिंदे शेठ बेंगलोर यांची 10,000 रुपयाची कुस्ती आहे. आपण ह्या कुस्तीला पंच संभाजी पवार मोराळे यांनी यायचं आहे. 2 नंबरची कुस्ती आहे पैलवान अभिषेक देवकर बेनापूर, पैलवान उमेश चव्हाण कोल्हापूर. या कुस्तीचे स्पॉन्सर आहेत श्री तेजस काकासो लेंगरे, श्री योगेश शेठ काकासो लेंगरे, महाकाली शेळी फार्म बामणी दिल्लीवाले शेठ यांची ही 1 लाख रुपयाची कुस्ती आहे. योगेश शेठ लेंगरे, श्रीकांत लेंगरे यांनी कुस्ती जोडायला आत यायचं आहे आपण.
पंच फिरत रहा. किरण जाधव आक्रमक झालेला आहे आणि पोकळ मारण्याचा प्रयत्न किरण जाधवचा. बच गो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गौरव हजारे क्रांती कारखाना कुंडल विजय.